कुठलाही चित्रपट सुरू होण्यापूर्वी हे प्रमाणपत्र दाखवले जाते. त्यात तुम्ही एक गोष्ट नक्की नोटीस केली असेल की त्यात यू ए, यू ए असे लिहिलेले असते, परंतु याचा नक्की अर्थ काय आहे तुम्हाला माहिती आहे का? भारतीय चित्रपटांच्या या प्रमाणपत्रांचे एकूण चार प्रकार आहेत. पहिले म्हणजे यू प्रमाणपत्र, ज्याचा अर्थ अंडर रेस्ट्रिक्टेड असा आहे. याचाच अर्थ असा की या प्रकारचे चित्रपट बघण्यावर कुठलीही बंदी नाही किंवा या प्रकारचे चित्रपट कोणत्याही वयोगटातील प्रेक्षक पाहू शकतात. तर दुसरे म्हणजे यू ए प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र मिळालेले चित्रपट बारा वर्षांखालील मुलं त्यांच्या पालकांची परवानगी घेऊनच पाहू शकतात, त्याशिवाय ते हा चित्रपट पाहू शकत नाही. तिसरे म्हणजे ए प्रमाणपत्र. या प्रमाणपत्राचा अर्थ अडल्ट्स ओनली असा होतो, म्हणजेच या प्रकारचे चित्रपट फक्त अठरा वर्षावरील वयोगटातील प्रेक्षकच पाहू शकतात. तर चौथे प्रमाणपत्र म्हणजे एस प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र असलेला चित्रपट फक्त काही निवडक प्रेक्षकच पाहू शकतात, जसे की डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक इत्यादी.